नुकतीच मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक पार पडलेली आहे. मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला धोबी पछाड देत शिवसेनेच्या संजना चंद्रकांत पाटील उर्फ संजना दिदी या नगराध्यक्षपदावर विराजमान झालेल्या आहेत. अद्याप त्यांचा पदग्रहण सोहळा हा जरी बाकी असला तरी सुद्धा तत्पूर्वी मुक्ताईनगर नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी कोण विराजमान होणार या संदर्भात मात्र संपूर्ण शहरात नव्हे, संपूर्ण तालुक्यात नव्हे, संपूर्ण जळगाव जिल्ह्यात ही चर्चा सुरू आहे. येणारा काळ लवकरच यामध्ये आपल्याला दर्शवणार आहे की कोण उपनगराध्यक्ष बनणार. पण वाडेकर इन्फो न्यूजच्या सोर्सेसनुसार कोण मुक्ताईनगर नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदावर विराजमान होऊ शकतो या संदर्भात काही तर्क आम्ही लावलेले आहेत आणि ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहात. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा वाडेकर इन्फो न्यूजमध्ये. मित्रांनो, मुक्ताईनगर नगरपंचायतच्या अध्यक्षपदावर कुमारी संजना चंद्रकांत पाटील, आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या, यांचा विजय झाला, त्या निवडून आलेल्या आहेत. आणि आता यानंतर एक महत्वाची बाब आपल्यासमोर येत आहे की उपनगराध्यक्ष कोण बनणार. सर्वप्रथम हे बघूया की मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये शिवसेनेचे एकूण दहा नगर नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. चार नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि तीन नगरसेवक हे अपक्ष निवडून आलेले आहेत. असे एकूण सतरा उमेदवार हे निवडून आलेले आहेत. दहा नगरसेवकांमध्ये प्रभाग क्रमांक एक मधून प्रशांत टोंगे उर्फ गणेश टोंगे यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक पाच मधून नसीमाबी खान यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक सहा मधून प्रीती वानखेडे यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक सात मधून अंजनाबाई सोनवणे यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये ताहेराबी लुकमान यांचा विजय झालेला आहे. अकरा मधून मस्तानभाई कुरेशी यांचा विजय झालेला आहे. तेरा प्रभाग मधून संतोष उर्फ बबलू कोळी यांचा विजय झालेला आहे आणि प्रभाग क्रमांक चौदा मधून प्रमोद भारंबे, तर प्रभाग क्रमांक पंधरा मधून सविताताई भलभले आणि प्रभाग क्रमांक सोळा मधून देवयानी शिरसाट या अशा दहा एकूण उमेदवारांचा विजय, शिवसेनेच्या उमेदवारांचा विजय निवड झालेला आहे. त्याचसोबत तीन अपक्ष जे आहेत मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये निवडून आलेले, त्याच्यामध्ये नुसरतबी खान ज्या म्हणजे प्रभाग क्रमांक तीन मधून निवडून आलेले आहेत, त्यांची ही दुसरी टर्म आहे. हासम शाह कासम शाह एक हुशार चांगलं बुद्धिमान व्यक्तिमत्व आहे, त्यांचा पहिल्यांदा विजय झालेला आहे. आणि प्रभाग क्रमांक नऊ मधून सलमाबी मुशीर मनियार यांचा विजय झालेला आहे. असे या तिघही, सांगण्यामागचा मुद्दा असा की या तीनही उमेदवारांनी शिवसेनेच्या या आलेल्या सत्तेला पाठिंबा देत आपला सहभाग नोंदवलेला आहे. याचा अर्थ दहा प्लस तीन असे एकूण तेरा उमेदवार आता शिवसेनेकडे आहेत. आता मूळ मुद्दा असा उरतो की नेमकं या नगरा नगर पंचायतमध्ये उपनगराध्यक्ष कोण बनणार. थोडक्यात जर आपण तार्किकदृष्ट्या विचार केला तर मी फक्त सुरुवातीला एक गोष्ट असे सांगेल की सगळेच सुंदर असतात, सगळेच सुंदर असतात, कोणाचे विचार असतात, कोणाचे रूप असतात. मात्र विचार असू द्या, रूप असू द्या, नेत्यांना तुमच्यामध्ये काय सुंदरता दिसते यावर सारं काही अवलंबून असते. आणि राजकारणात तर नेता ठरवेल ती पूर्व दिशा आणि नेता नाही ठरवणार त्याला दिशाच नसते, दिशाही नसते, असा हा प्रकार. त्यामुळे मी थोडक्यात एक विश्लेषण करताना असं सांगेल की या निवडणुकीमध्ये जे दहा नगरसेवक प्लस तीन नगरसेवक निवडून आलेले आहेत, अशा तेरा नगरसेवकांमधून शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेले जे नगरसेवक आहेत त्यामध्ये प्रभाग क्रमांक तेरा मधून बबलू कोळी, त्यानंतर प्रभाग क्रमांक अकरा मधून मस्तानभाई कुरेशी आणि प्रभाग क्रमांक चौदा मधून प्रमोदभाऊ भारंबे हे व प्रभाग क्रमांक पंधरा मधून सविताताई भलभले हे चार उमेदवार असे आहेत की ते त्यांची ही दुसरी टर्म आहे, म्हणजे ते दोनदा निवडून आलेले आहेत, म्हणजे त्यांना एका टर्मचा विशेष एक्स्ट्रा अनुभव आहे. हा एक त्यांची जमेची बाजू होऊ शकते. म्हणून विचार करताना कदाचित आमदार चंद्रकांत भाऊ पाटील हे सुरुवातीला एक ज्यांना दोन टर्म आलेले आहेत त्यांचा विचार पहिल्यांदा ते करतील असा माझा अंदाज आहे. त्याचबरोबर ज्या प्रभाग क्रमांक सोळा मधून देवने देवयानी शिरसाट निवडून आलेले आहेत त्यांचे पती मागच्या निवडणुकीमध्ये हे नगरसेवक होते, मात्र यावेळेला महिला राखीव आल्याने त्यांच्या जागी पतीच्या जागी पत्नी या निवडून आलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहा मध्ये सुद्धा चांगली लढत आपण बघितलेली आहे, आई विरुद्ध मुलगी. यामध्ये प्रीती राजरत्न वानखेडे यांचा विजय झाला आणि प्रीती वानखेडे या माजी नगरसेवक म्हणजे सहा प्रभागातले माजी नगरसेवक मुकेश भाऊ वानखेडे यांच्या भावाच्या पत्नी आहेत. याचाच अर्थ की या दोघांचाही एक दुसऱ्या स्तरावर विचार कदाचित आमदार चंद्रकांत पाटील हे करू शकतात. त्याचबरोबर हे सांगत असताना प्रभाग क्रमांक एक मधून निवडून आलेले प्रशांत भाऊ टोंगे उर्फ गणेश टोंगे यांचं वैद्यकीय सेवेमध्ये असलेलं योगदान, त्याचबरोबर नगराध्यक्षाच्या प्रभागातले ते उमेदवार होते आणि नगराध्यक्षांच्या पतींना त्यांनी पराभूत केलेले आहे, त्यामुळे त्यांची ती एक वेगळी क्वालिफिकेशन बनते. अशा प्रकारे या निवडणुकीमध्ये वेगवेगळे वेगवेगळे हे विचार मांडले जात आहेत. याबरोबर मी थोडंसं अपक्षांच्या बाबतीत विचार करेल की तीन अपक्षांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, म्हणजे अशीही मागणी केली जात आहे की कदाचित उद्याच्या दिवशी भाऊंनी म्हणजे आमदार चंद्रकांत भाऊंनी जर अपक्ष उमेदवाराला उपनगराध्यक्षपद देण्याचा विचार केला तर नक्की होऊ शकतो. याच्यामध्ये नुसरतबी खान जे आहेत या यांची ही दुसरी टर्म आहे, ते दोनदा निवडून आलेले आहेत आणि युनुस भाई आणि चंद्रकांत भाऊ पाटील यांचे चांगले संबंध देखील आहेत. त्यामुळे कदाचित त्यांनाही अपक्षांमधून जर संधी द्यायचं म्हटलं तर त्यांचा प्रथम क्रमांक लागू शकतो. त्याचबरोबर जे हासमशाह कासमशाह हे प्रभाग क्रमांक चार मधून निवडून आलेले आहेत अपक्ष, त्यांचे असलेल्या सगळ्या लोकांशी असलेले संबंध, त्यांच्यामध्ये असलेली हुशारी या सुद्धा त्यांना गरजेच्या पडू शकतात उपनगराध्यक्ष बनण्यासाठी. आणि प्रभाग क्रमांक नऊ मधून ज्या सलमाबी मुशीर मन्यार निवडून आलेल्या आहेत, या सलमाबी ज्या आहेत त्या मुशीर मन्यार यांच्या पत्नी आहेत आणि मुशीरभाई यांचे संबंध आणि त्यांचं केलेलं त्यांच्या प्रभागामध्ये काम, त्याचबरोबर लोकांशी असलेले संबंध हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. त्यामुळे जर नुसतं नगरसेवक म्हणून जर विचार केला तर नक्कीच याचा फायदा हा वेगळा होऊ शकतो आणि अपक्षांमधून या तिघांपैकी एकाची निवड आमदार चंद्रकांत पाटील यांना करावी लागणार आहे. आता या निवडणुकीमध्ये जर जातीय समीकरणांचा विचार केला तर संजना पाटील यांना नगराध्यक्षपदासाठी मुस्लिम समाजाचे मते ही जास्त मिळाली यात दुमत नाही. त्यामुळे जर मुस्लिम समाजातून उपनगराध्यक्ष द्यायचं म्हटलं असा जर विचार केला एक कॅलिबर म्हणून किंवा एक काय म्हणू आपण त्याला मूल्य म्हणून, तर सामाजिक स्तरावर तर जे प्रभागामध्ये निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये ताहिराबी लुकमान दहा नंबरमध्ये आहे, अकरा नंबरमध्ये मस्तानभाई कुरेशी आहेत, पाच नंबरमध्ये नसीमाबी खान आहेत. त्याचबरोबर हे तीन मुस्लिम उमेदवार निवडून दिलेले आहेत शिवसेनेतर्फे. त्याचबरोबर अपक्षांमधून ते तीन निवडून आलेले आहेत. या सर्वांचा जर विचार केला तर याच्यामध्ये कोणालाही ही उपनगराध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडू शकते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर मुस्लिम उमेदवार जर दिला किंवा या पलीकडे जाऊन जर चंद्रकांत भाऊ पाटील यांनी जर ठरवलं तर मी दोन टर्म ज्यांचे झालेले आहेत त्याच्यामध्ये बबलू कोळी असेल, प्रमोद भारंबे असेल, सविताताई बलबले असतील, मस्तानभाई कुरेशी असतील, यांचा आपण विचार करू शकतो. पण जनरल विचार केला तर मग मात्र सामाजिक स्तरावर मुस्लिमां मुस्लिम उमेदवारांची किंवा नगरसेवकांची संख्या जास्त आहे, त्यांना संधी मिळू शकते. पण मी आधीच बोललो की सगळे सुंदर असतात, कोणाचं रूप सुंदर आहे, कोणाचं विचार सुंदर आहे, पण तुमच्यामध्ये नेते काय सुंदरता शोधतात या गोष्टीला अधिक महत्त्व असतं आणि त्यामुळे ती ही निवड वेगळी होऊ शकते. म्हणून मला म्हणजे ज्या संदर्भात मी एक चर्चा केलेली आहे किंवा विचारणा करत करत आहे संपूर्ण सामाजिक लोकांशी, राजकीय लोकांशी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी, कदाचित यावर्षी एक नगरसेवक हा उपनगराध्यक्ष असेल, पुढच्या वर्षी दुसरा असेल, पुढच्या वर्षी तिसरा असेल, म्हणजेच की उपनगराध्यक्षपद हे विभागून वाटले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला कसा वाटला, तुमच्या मते या पदाला न्याय देणारा कोण ठरू शकतो आणि आणि तुमच्या मते या उपनगराध्यक्ष पदावर कोण आरूढ होऊ शकते, नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.